सकल जीवितांची उद्धार, पुण्य कर्म उच्च विचार, ऐसे संत जीवन सार. Santagatha, Santagatha.
Brahma Vishnu Mahesh सृष्टीचे रचेता, पालनकर्ता, लयाचे अधिपती. प्रत्येक देवतांची कार्य वेगळी, मात्र परमतत्व एकच, शक्ती एकच, भक्ती लागी ओढ देखील सारखीच. अशा तिन्ही तेजस्वी शक्ती एकरूप होतात ते म्हणजे गुरुदेव दत्तात्रयांचं रूप. मानवाच्या उत्पत्तीपासून ते लयापर्यंतच्या प्रवासात मार्गदर्शक ठरणारं परमचैतन्य गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त.
काषाय वस्त्रं करदंडधारणं कमंडलुं पद्मकरेण शंखं चक्रं गदाभूषितभूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. एकनाथ महाराजांचं उपास्य दैवत म्हणाल तर भगवान श्री गुरुदेव दत्त. इतिहास पाहू गेलं तर नाथ संप्रदाय जो आदिनाथ भगवान शंकरांना परमपूजनीय मानतो, या नाथ संप्रदायामध्ये सुद्धा दत्तभक्ती आणि दत्तपूजा प्रचलित होती. त्यामुळे दत्त संप्रदाय, नाथ संप्रदाय, त्यांचे नवनाथ आणि हे सर्व दत्तभक्त एकमेकामध्ये अतिशय सहज मिसळलेले आहेत. एकनाथ महाराजांचे सद्गुरू जनार्दन स्वामी यांची सुद्धा कठोर अशी दत्तभक्ती होती आणि त्यांनी त्या भगवान दत्तात्रेयांचं साक्षात दर्शन घेतलं होतं. ते दर्शन एकनाथांनाही घडवलं होतं. त्या एकाच मूर्तीमध्ये सत्व रज तम, ब्रह्मा विष्णू महेश हे तिघही आहेत, हे भक्तांनी जाणून घ्यायचं असतं.
आता चित्र दाखवताना हे काही सांगता येणार नाही, म्हणून चित्रामध्ये तीन शिरे सहा हात अशी आकृती काढलेली असते. पण दर्शन असं होत नाही. दर्शन नेहमीचं चैतन्याचं असतं तसंच मिळतं, पण त्यामध्ये हे त्रिगुणात्मक आहेत हे तुम्ही ओळखलं पाहिजे, हे तुम्ही जाणलं पाहिजे. म्हणून एकनाथ महाराज दत्तात्रेयांची आरती लिहिताना सुद्धा हेतुपुरस्सर असा शब्द लिहितात, त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हा जाणा पहा नव्हे, तो जाणून घ्यायचा विषय आहे. तेव्हा असा माझा हा उपास्य दैवत असणारा गुरुदेव दत्त भक्तांच्यासाठी सातत्याने उभा असतो. आणि आदिनाथ शंकर असोत नाही तर भगवान दत्तात्रेय असोत, त्यांनी सातत्याने आपल्या भक्तांना सांगितलं आहे की बाबांनो, अध्यात्माच्या उपदेशासाठी, अध्यात्माच्या परमार्थाच्या वाटचालीसाठी जरी कमंडलू असला, जरी जपमाळ असली, तरीसुद्धा आपल्या सज्जनांच्या संरक्षणासाठी असलेला त्रिशूळ म्हणजे आपलं सामर्थ्य हे कधीही उपेक्षित करायचं नाही. भक्तांनी आत्तापर्यंत दुर्बळ राहण्याची पातकं केली म्हणून त्यांना अन्यायाला बळी पडावं लागलं. देवांनी किंवा भक्तांनी दुर्बळ न राहणं यासाठी दत्तात्रेयांचं वर्णन करताना, शिवाचं वर्णन करताना त्याच्या त्रिशूळाचं वर्णन अत्यंत आग्रहाने संतांनी केलं आहे. तेव्हा हा दत्तभक्तीपर एकनाथ महाराजांचा सुंदर अभंग. आ, आ, दत्त माझा दीनानाथ, दत्त माझा, दत्त माझा, दत्त माझा, दत्त माझा, दत्त माझा दीनानाथ, भक्ता लागी उभा सतत, भक्ता लागी उभा सतत, दत्त माझा दीनानाथ, दत्त माझा दीनानाथ, भक्ता लागी उभा सतत, भक्ता लागी उभा सतत.
त्रिशूळ घेवोनिया करी, त्रिशूळ घेवोनिया करी, उभा असे भक्ताद्वारी, उभा असे भक्ताद्वारी, त्रिशूळ घेवोनिया करी, उभा असे भक्ताद्वारी. भाळी चर्चिली विभूती, भाळी चर्चिली, भाळी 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 चर्चिली विभूती, भाळी चर्चिली विभूती, भाळी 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 चर्चिली विभूती, भाळी चर्चिली विभूती. रुद्राक्षांची माळ कंठी, रुद्राक्षांची माळ कंठी, माळ कंठी. दत्त माझा, दत्त माझा, दत्त माझा, दत्त माझा, दत्त माझा दीनानाथ भक्ता लागी उभा सतत, भक्ता लागी उभा सतत, दत्त माझा. जवळी असे कामधेनू, जवळी असे, जवळी असे, जवळी असे कामधेनू. का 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 कामधेनु जवळी असे, जवळी असे, जवळी असे कामधेनु, तिचा महिमा काय बानू, तिचा महिमा काय बानू, तिचा महिमा काय बानू. एका जनार्दनी दत्त, एका जनार्दनी दत्त, एका जनार्दनी दत्त, एका जनार्दनी, एका एका जनार्दनी दत्त, एका जनार्दनी दत्त, रूप राहिले हृदयात, रूप राहिले हृदयात, रूप राहिले हृदयात. दत्त माझा, दत्त माझा, दत्त माझा, दत्त माझा, दत्त माझा दीनानाथ, दत्त माझा दीनानाथ, भक्ता लागी उभा सतत, भक्ता लागी उभा सतत, भक्ता लागी, भक्ता लागी, भक्ता लागी उभा सतत.
संतांची थोरवीच वेगळी. ईश्वर चिंतनापासून ईश्वर प्राप्तीपर्यंतचा प्रवास करणारी ही मंडळी आदिकालापासून अनंतापर्यंत सर्व गोष्टींची उकल यांनी करून ठेवलेली आहे. दैवी आशीर्वाद आणि गुरूंचं मार्गदर्शन यामुळे दिव्य दृष्टी प्राप्त झालेली ही मंडळी, अहो जगद्गुरूच ते, त्यांना कालाच्या सीमा काय अडवणार?
एकनाथ महाराजांनी त्या काळी पुढील येणाऱ्या काळाचं जे काही वर्णन करून ठेवलंय ना, ते आज आपण अनुभवलं तर आपल्याला आश्चर्याचा धक्का बसेल. पाहायचंय? ऐकूया शकून.
निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव, शकून सांगाय आले यमाई माझे नाव, शकून सांगाय आले यमाई माझे नाव.
शकून सांगाया आले यमाई माझे नाव, शकून सांगाया आले यमाई माझे नाव,
अहो शकून सांगाय आले यमाई माझे नाव, शकून सांगाय आले यमाई माझे नाव.
शकून सांगाया आले यमाई माझे नाव, शकून सांगाया आले यमाई माझे नाव.
तये नगरी वस्ती केली आले तरी एक भावे, ऐसा माझा शकून दादा चित्त देवोनी ऐकावे. ब्रह्मा विष्णू महेश पुस्ती शकुना मास, ऐसी निदाना मी सांगितले ते आस. अहो शकून सांगाय आले यमाई माझे नाव, शकून सांगाय आले.
यमाई माझे नाव, शकून सांगाया आले यमाई माझे नाव, शकून सांगाया आले यमाई माझे नाव.
धरित्री आकाश मज देखता उत्पत्ती, चंद्र सूर्य दादा मज देखता होती, ब्रह्मा विष्णू महेश मज देखता उपजती, जेथे आहे शिव तेथे आदिशक्ती. दाही अवतार मज देखता झाले, अकराही रुद्र दादा होऊन या गेले, ऋषी मुनी गणगंधर्व मज देखता झाले, ब्रह्मा विष्णू महेश मज देखता निमाले. अहो निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव, शकून सांगाया आले यमाई माझे नाव.
शकून सांगाया आले यमाई माझे नाव, शकून सांगाया आले यमाई माझे नाव.
अठ्ठावीस युगे झाली चक्रवर्ती, अठ्ठावीस युगे झाली चक्रवर्ती. कौरव पांडव दादा गेले बहुत नेनो किती, छप्पन कोटी यादव गेले कोणे पंथी, तुम्ही आम्ही जाऊ मागे कोणी ना राहती. पृथ्वीमध्ये दादा एक विपरीत होईल, पृथ्वीमध्ये दादा एक विपरीत होईल, बहीण आणि भाऊ दोघांचा विवाह लागेल. अरे पाच वर्षाची बाळा भ्रतार मागेल आणि सहाव्या वर्षी नार गर्भिणती राहील. अहो निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव, शकून सांगाय आले यमाई माझे नाव.
शकून सांगाया आले यमाई माझे नाव, शकून सांगाया आले यमाई माझे नाव.
अनेक एक दादा माझा ऐकावा बोल, अनेक एक दादा माझा ऐकावा बोल. पृथ्वीवरी वारा थोर झुंजार सुटेल, थोर थोर पर्वत दादा उडून या जातील, अठराही जाती एके ठिकाणी येतील. कलियुगाची दादा ऐकावी थोरी, कलियुगाची दादा ऐकावी थोरी, पुत्र होईल बघा पित्याचा वैरी, भ्रताला सोडून घरोघरी फिरतील नारी, ऐसा माझा शकून ऐकावा निर्धारी. निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव, शकून सांगाय आले यमाई माझे नाव.
शकून सांगाया यमाई माझे नाव, शकून सांगायाले यमाई माझे नाव.
आणि एक दादा माझे ऐका उत्तर, आकार जाईल अवघा होईल निराकार, जाती चंद्र सूर्य मग कैसा दिनकर, तुम्ही आम्ही जाऊ धरित्री आकाश जाईल मग कैसा दिनकर. अनेक एक शकून माझा ऐकावा संती, तुम्ही मूळ पिटी राहणे नाव माझे आदिशक्ती, आंबेचा व्यवहार त्राहे त्राहे आदिमूर्ती, एका जनार्दनी प्रसन्न झाली आदिशक्ती, निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव, शकून सांगाया आले यमाई माझे नाव.
शकून सांगायाले यमाई माझे नाव,
हा हा शकून सांगाया आले यमाई माझे नाव, शकून सांगाया आले यमाई माझे नाव, शकून सांगाया आले यमाई माझे नाव, शकून सांगाया आले यमाई माझे नाव.
शकून. एकनाथ महाराजांनी आपल्या शकून या भारुडामध्ये साक्षात आदिशक्ती आदिमाया यमाईलाच बोलवलाय आणि ही आदिशक्ती आदिमाता यमाई सांगतेय की निर्गुण माझा गाव, सगुण आणि निर्गुण, तुझं सगुण म्हणू की निर्गुण रे, असं भक्तीमध्ये जे म्हटलं जातं ते निर्गुण निराकार रूप मुळामध्ये या आदिशक्तीचं. पण भक्तांच्या उद्धाराच्यासाठी, भक्ताच्या कल्याणासाठी हिला सगुण रूपात यावं लागलेलं आहे. आणि ही या ठिकाणी तिचा निर्गुण गाव असतानाही तिच्या निर्गुण गावातून निराकारातून ही साकार होतीये आणि साकार होऊन शकून सांगतीये आणि तो शकून आपण ऐकावा, लक्षपूर्वक ऐकावा असं आपल्याला सांगतीये. तो तिचा शकून कुणी कुणी ऐकलेला आहे त्याचाही दाखला देतीये. साक्षात ब्रह्मा विष्णू महेश ऋषी मुनी सिद्ध साधक या सर्वांनी हा शकून ऐकलेला आहे, तेव्हा आपणही तो ऐकावा म्हणून ती विनवणी करतीये. एवढंच नव्हे तर शकून म्हणजे भविष्य कथनही त्यामध्ये आहे आणि हे भविष्य कथन अतिशय मार्मिक आहे, विचक्षण रीतीने आपल्यासमोर आलेलं आहे. कलियुगाच्या संबंधीचा भविष्य कथनाचा हा जो एक आगळा असा अनुभव ती सांगतेय, आगळं असं भविष्य ती सांगतेय, ते लक्ष देऊन ऐकण्याच्यासारखं आहे. कलियुगाचा महिमा काय आहे, त्यामध्ये पुढं काय घडणार आहे हे सांगताना तिने जे सांगितलेलं आहे ते खरंच अतिशय चिंतनीय असंच आहे.
की या ठिकाणी सगळं विपरीतच होईल बाबा, विपरीतच होईल. ऐका, नीट लक्ष देऊन ऐका, या कलियुगाचा महिमा काय आहे आणि हा कली काय काय विपरीत घडवणार आहे ते. त्यामध्ये एक एक विपरीत घटना काय होतील ते सांगितलेले आहेत की हो, त्यातली एखादी घटना जरी समोर आणायची तरी पाच वर्षाची कन्या ही म्हणजे दादला मागेल, नवरा मागेल, भ्रतार मागेल, हे भविष्य खरं झाल्याचं आपण बघतोच की. पूर्वीच्या काळी पाच वर्षाच्या मुलीचाच विवाह व्हायचा. पुढं ही बालविवाहाची समस्या किती मोठी झाली हेही आपल्याला माहीत आहे. त्यामुळे या आदिमायेचं, आदिशक्तीचं हे भविष्य कथन किती सार्थ होतं आहे आपल्या लक्षात येईल. असंही नाही भविष्य सांगणं. त्याबरोबर या कलियुगाच्या प्रभावानं पिता पुत्रामध्येही संबंध कसे असतील ते सांगितलेलं आहे की पुत्रच पित्याचा वैरी होईल. आज आपण अशी असंख्य उदाहरणं बघतो की पुत्रानं पित्याचा वध करेपर्यंत घटना घडतात. अहो, आज वृद्धाश्रम जे तयार झालेले आहेत ते कशाचं लक्षण आहे? या भविष्य कथनाचीच ती अनुभूती आहे. तेव्हा असं हे जे सगळं विपरीत घडणार आहे, हे विपरीत घडायचं नसेल तर एकनाथ महाराजांनी ज्याप्रमाणे सद्गुरु कृपेनं त्या आदिमाया आदिशक्तीला प्रसन्न करून घेतलं, तिच्या कृपाछत्राखाली येऊन युगप्रवर्तक असं कार्य केलं, लोककल्याणकारी कार्य केलं, त्याबरोबर शांती ब्रह्म म्हणून गृहस्थाश्रमाचाही वस्तुपाठ दिला. जर आपल्याला आपला प्रपंच आणि परमार्थ दोन्हीही जर आपल्याला उत्तम करायचा असेल तर त्यासाठी बाबा आपल्यालाही सद्गुरूंना शरण जायला हवं, सद्गुरू कृपेच्या छायेखाली यायला हवं आणि आपण आपल्या जीवाचं सोनं करून घ्यायला हवं, हेच हा शकून सांगतोय.
लागली हो गोडी जया नामाची वीट, नाही भय भार नाही भीतीचे सावट, नाम घेता लाभे बळची अफाट, पुटगळोनी या दिसे उद्धाराची वाट. ज्याच्या मुखी हरिनाम तया लाभे हरीची संगत, आणि ज्याच्या सोबत सदा श्रीहरी त्याला भीती कोणाची हो?
आम्ही धारक नामाचे, आम्ही धारक नामाचे, आम्ही धारक नामाचे, आम्हा भय नाही काळाचे. आम्ही धारक नामाचे, आम्हा भय नाही काळाचे. आम्ही धारक नामाचे, आम्हा भय नाही काळाचे. ऐशी नामाची ती थोरी, ऐशी नामाची ती थोरी, ऐशी नामाची ती थोरी. कळी काळ दास्य करी, कळी काळ दास्य करी, कळी काळ दास्य करी. आम्ही धारक नामाचे, आम्हा भय नाही काळाचे. आम्ही धारक नामाचे, आम्हा भय नाही काळाचे. येरा अवघिया उद्धार, येरा अवघिया उद्धार, येरा अवघिया उद्धार. आ येरा अवघिया उद्धार, येरा अवघिया उद्धार, येरा अवघिया उद्धार. नाम मंत्र परिकर, नाम मंत्र परिकर, नाम मंत्र, नाम मंत्र, नाम मंत्र, नाम मंत्र परिकर.
परिकर, नाम मंत्र परिकर, नाम मंत्र परिकर, नाम मंत्र परिकर. आम्ही धारक नामाचे, आम्हा भय नाही काळाचे. आम्ही धारक नामाचे, आम्हा भय नाही काळाचे. एका जनार्दनी पोटी, एका जनार्दनी पोटी, एका जनार्दनी जनार्दनी पोटी, एका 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 जनार्दनी पोटी. नाम गावे सदा होटी, नाम गावे सदा होटी, नाम गावे सदा होटी, नाम गावे सदा होटी. आम्ही धारक नामाचे, आम्हा भय नाही काळाचे. आम्ही धारक नामाचे, आम्हा भय नाही काळाचे. आम्हा भय नाही काळाचे, आम्हा भय नाही काळाचे.
संतवाणी अमृतधारा, क्लेश दुःखावरी प्रहार, सफल जीवनाची आधार. Santagatha, Santagatha.